नमस्कार, मी निवेदिका साक्षी वाघमारे Jan Abhiyan news चॅनलच्या विशेष कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्यासोबत छाती, एलर्जी आणि क्रिटिकल केअरचे प्रसिद्ध फुफ्फुसे रोगतज्ञ म्हणजेच डॉक्टर सागर थोटे सर आपल्यासोबत आहेत. सर, Jan Abhiyan news चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
श्वासन विकार, एलर्जी आणि गंभीर केसेसवर अतिशय प्रभावीपणे उपचार करणारे डॉक्टर म्हणून यांची ओळख आहे. तर आज याच संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा साधणार आहोत. तर सर्वप्रथम सर, माझा प्रश्न असा आहे की डॉक्टर, आपल्या वैद्यकीय प्रवासाची सुरुवात कशी झाली?
माझं MBBS हे अमरावती येथून डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज इथून कंप्लीट झालेलं आहे. 2007ला माझी ॲडमिशन झाली होती आणि 2013ला मी पासआउट झालो इंटर्नशिप कंप्लीट करून. त्यानंतर माझं पोस्ट ग्रॅज्युएशन छाती व फुफ्फुसरोग विभागात नागपूर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज येथे पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर मी लंग्समध्येच आणखी ॲडव्हान्स एज्युकेशनसाठी दिल्लीला ॲडमिशन घेतली. DNBचा कोर्स 2 वर्षाचा होता आणि सोबत फेलोशिप इन स्लीप मेडिसिन हे पण त्यासोबतच मी पूर्ण केलं एम्स दिल्ली इथून. त्यानंतर मी लगेच आपलं अकोल्याला प्रॅक्टिस स्टार्ट केली 2020पासनं. 15 मार्च 2020ला मी माझ्या क्लिनिकचं इनॉग्रेशन केलं आणि नेमकाच कोविड सुरू झालेला होता त्यावेळी. आणि कोविड आपल्याला सर्वांना माहिती असेल की हा फुफ्फुसाचाच एक गंभीर आजार होता आणि ज्याची लाट, पहिली लाट जी होती ती मार्चपासून सुरू झाली आणि साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत चालली. या दरम्यान मी गव्हर्नमेंटला पण जॉईन केलं होतं, कारण की त्यावेळी गव्हर्नमेंटला सेवा देणारे डॉक्टर खूप कमी होते आणि बाकी डिपार्टमेंटमध्ये या विषयाचं एवढं नॉलेज नसल्यामुळे चेस्ट मेडिसिन विभाग आणि मेडिसिन विभाग यांनीच पूर्ण कोविडच्या पेशंटची धुरा सांभाळली. आणि या दरम्यान आम्हाला कोविड हा सर्वांसाठी नवीनच आजार होता. त्याच्या जसे जसे नवीन गाईडलाईन्स मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाकडून येत होत्या, आम्ही त्यानुसार ट्रीटमेंट देत होतो. त्यानंतर प्रायव्हेटमध्ये पण कोविड सेंटर सुरू करण्याची परवानगी गव्हर्नमेंटने दिली. मी स्वतःचं कोविड सेंटर सुरू केलं होतं त्या दरम्यान आणि जवळपास 10,000च्या वर रुग्णांचा यशस्वीरित्या उपचार केला त्या कोविड सेंटरवर. दुसऱ्या वेवमध्ये तर यापेक्षाही जास्त पेशंट होते पहिल्या वेवपेक्षाही. दुसरी वेव साधारणतः मे जूनपर्यंत आटोक्यात आली आणि त्यानंतर सर्व पेशंटमध्ये इम्युनिटी डेव्हलप झाल्यामुळे कोविड हा आजार नाहीसा होऊन गेला. म्हणजे सगळ्यामध्ये अँटीबॉडीज तयार झाल्या, सगळे पेशंट इन्फेक्टेड झाले असल्यामुळे पुन्हा त्या व्हायरसचा काही त्यांच्यावर परिणाम झाला नाही. आणि त्यानंतर मी माझे प्रायव्हेट प्रॅक्टिस म्हणजेच छाती व फुफ्फुसरोग तज्ज्ञ म्हणून माझं कंटिन्यू केलं. आणि सध्या माझं जे नवीन हॉस्पिटल आहे, जे मागील वर्षी दिवाळीच्या धनत्रयोदशीला उद्घाटन केलं होतं, ते रामनगर akola येथे आहे. आणि तिथे अस्थमा, ॲलर्जी, त्यानंतर COPD, छातीचे बाकी इतर आजार, निमोनिया याचा उपचार मी यशस्वीरित्या करत आहे.
आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे छातीचे आजार वाढत आहेत. सर्वसामान्य माणसाला त्याची लक्षणे कशी ओळखता येतील?
छातीचे आजार म्हणजे जे फुफ्फुसाचे आजार असतात त्याच्यामध्ये प्रामुख्याने अस्थमा हा आजार खूप कॉमन आहे. अस्थमा हा ॲलर्जीमुळे होतो आणि हा लहानपणापासून तर वयोवृद्धापर्यंत कोणालाही होऊ शकतो. त्याच्या वयोगटाची काही मर्यादा नाही आहे. आणि ॲलर्जीमुळे आपल्या श्वासनलिका असतात त्यावर सूज येते, त्या आकुंचन पावतात आणि रुग्णांना श्वास घ्यायला त्रास होतो, तसेच खोकला व कफ तयार होतो. यामध्ये आपण ॲलर्जी टेस्ट वगैरे करतो, त्याच्यामुळे कशा कशाची ॲलर्जी आहे पेशंटला ते कळते. आणि एक पल्मोनरी फंक्शन टेस्ट म्हणजेच फुफ्फुसाची क्षमता तपासणी, ही तपासणी आपण करतो. त्यामध्ये 100पैकी पेशंटची क्षमता किती आहे, नॉर्मल माणसाची 100% असायला पाहिजे. अस्थमा पेशंटमध्ये कमी असते ती क्षमता असते. त्याच्यात आपण 3 भागात डिवाईड करतो, कमी, मध्यम आणि जास्त आणि अतिजास्त असे 4 प्रकार असतात. सॉरी. तर त्याच्यामध्ये कमी म्हणजे 80%च्या वर ज्यांची कॅपॅसिटी आहे त्यांना कमी प्रमाणात दमा आहे, ज्यांची 50 ते 80% आहे त्यांचा मध्यम प्रमाणात, ज्यांची 50च्या पण खाली आहे त्यांचं म्हणजे जास्त प्रमाणात, आणि ज्यांची 30च्या पण खाली आहे त्यांना खूप जास्त प्रमाणात, असे चार विभागात आपण डिवाईड करतो. आणि अस्थमा हा आजार लोकांमध्ये याची भीती अशी आहे की हा एकदा झाला तर आयुष्यभर राहील, पण असं काही नसतं. रेग्युलर जर ट्रीटमेंट घेतली तर तो आजार एकदम कंट्रोलमध्ये राहू शकतो. आणि हा आजार प्रामुख्याने अनुवांशिकसुद्धा असू शकतो. की जर फॅमिलीमध्ये कोणाला, आईवडिलांना, आजी आजोबांना, मामांना असं कोणाला असेल तर तो त्या पुढच्या पिढीमध्ये येऊ शकतो. पण त्यासाठी घाबरण्याची गरज नाही आहे, कारण की इनहेलरच्या माध्यमाने तो यशस्वीरित्या पूर्णपणे बरा होऊ शकतो. आणि इतर आजारांमध्ये जसं धुरामुळे होणारा दमा, जसं स्मोकिंगमुळे, प्रदूषणामुळे, त्याचा इलाज याच्यासारखाच असतो अस्थमासारखा. त्यामध्ये पण इनहेलरच दिले जातात, पण थोडासा फरक असतो. तो ॲलर्जीमुळे नसून तो प्रदूषणामुळे किंवा धुरामुळे जे आपले लंग्स डॅमेज होतात त्यामुळे होतो. आणि आणखी एक फुफ्फुसाचा मुख्य आजार जो पूर्ण भारताला सतावत आहे तो म्हणजे TB, ज्याला आपण पल्मनरी ट्युबरक्युलोसिस म्हणजेच क्षयरोग म्हणतो. तो आजार संसर्गजन्य असून खोकल्याच्या वाटे तो पसरतो ड्रॉपलेट इन्फेक्शनमुळे. आणि त्यासाठी आता गव्हर्नमेंटने खूप चांगल्या चांगल्या योजना काढलेल्या आहेत. गव्हर्नमेंटमधून फ्रीमध्ये औषध मिळते रुग्णांना आणि तो आजार पण 100% ठीक होणारा आजार आहे. त्याच्यातही काही घाबरण्याची गरज नसते. 6 महिन्याचा कोर्स पूर्ण केल्यानंतर आजार पूर्णपणे बरा होतो. त्यासाठी आपल्याला नियमित टॅबलेट्स घेणे आवश्यक आहे आणि महिन्याच्या महिने डॉक्टरांना दाखवणे आवश्यक असते. हे तीनच गंभीर आजार आहेत फुफ्फुसाचे. या व्यतिरिक्त इतर जे आजार आहेत जे प्रोफेशनसोबत रिलेटेड असतात, जसं काही लोक कापसाच्या फॅक्टरीमध्ये काम करतात, जिनिंग फॅक्टरीमध्ये, तर त्याची जे डस्ट असते त्याच्यामुळे पण फुफ्फुसाचे गंभीर आजार होऊ शकतात. आजकाल एक असा प्रकार आहे की घरामध्ये काही लोक पेट्स वापरतात, म्हणजे डॉग्स वगैरे किंवा पक्षी असतात, तर त्यांची जे विष्ठा म्हणा की त्यांच्या केसांपासून जे धूळ तयार होते त्याच्यामुळे पण गंभीर फुफ्फुसाचे आजार तयार होतात. तर ह्या गोष्टींची काळजी आजकाल घ्यायला हवी. प्रदूषण म्हणा किंवा इंडोर पोल्युशन जे म्हणतो आपण ते पण काळजी घेतली पाहिजे.
सर, एलर्जीचे सामान्य प्रकार कोणते?
पहिले तर आपण ॲलर्जी म्हणजे काय असते जाणून घेऊ. जेव्हा एखादा व्यक्ती किंवा रुग्ण एखाद्या सामान्य गोष्टीला असामान्य प्रतिक्रिया देतो त्याला आपण ॲलर्जी म्हणतो. जसं की धुळीचा त्रास प्रत्येकाला होत नाही. काही रुग्णांना साफसफाई करताना धूळ नाकातोंडात जाऊन सर्दी, खोकला, दम लागणे असे होऊ शकते आणि काहींना ते बिलकुल होत नाही. तर ज्यांना होते त्यांना आपण त्या गोष्टीची ॲलर्जी असं म्हणतो. तर ॲलर्जी मुख्यतः चार अवयवांवर परिणाम करते. जसं की नाक, त्याला आपण ॲलर्जिक रायनायटिस असं म्हणतो. नाकामध्ये धूळ गेल्यामुळे किंवा थंड काही खाल्ल्यामुळे रुग्णांच्या नाकातून पाणी वाहू शकते. आपण जे म्हणतो सर्दी झाली खूप थांबत नाही आहे किंवा नाक ब्लॉक झाले किंवा शिंका येतात, असा त्रास होतो, हे त्याला म्हणतो आपण ॲलर्जिक रायनायटिस. नंतर डोळ्यांमध्ये पण त्रास होऊ शकतो. डोळ्यांमध्ये पाणी जाऊन डोळे लाल होणे, डोळे खाजवणे, त्याला आपण ॲलर्जिक कंजंक्टिव्हायटिस म्हणतो. तिसरं म्हणजे फुफ्फुसात ते श्वासनलिकेत धूळ जाऊन किंवा थंड हवा जाऊन श्वासनलिका आकुंचन पावतात आणि त्यामुळे अस्थमा आपण म्हणतो त्याला. आणि चौथं म्हणजे स्किनला पण ॲलर्जी होऊ शकते. काही पदार्थ खाल्ल्यामुळे, जसे बेसनाचे पदार्थ असो किंवा डालड्याचे पदार्थ, दुधाचे पदार्थ काही असल्यास काही जणांना ॲलर्जी असते, त्यामुळे त्यांच्या शरीरावर खाज येऊन चट्टे तयार होऊ शकतात लाल रंगाचे, त्याला आपण अर्टिकॅरिया असं म्हणतो आणि ते पण ॲलर्जीचाच एक प्रकार आहे. तर मुख्यतः चार ठिकाणी आपल्याला ॲलर्जीचा त्रास होऊ शकतो आणि त्यावर उपाय अँटी ॲलर्जिक टॅबलेट्स असतात आजकाल, मॉन्टेलुकास लिव्होसेट्रिझिन सारखे किंवा मॉन्टेलुकास बिलास्टिन, ते कॉमनली अवेलेबल आहेत आणि त्यांचा योग्य डॉक्टरांचा सल्ला घेऊनच ते घ्यायला पाहिजेत.
सर, लोकांमध्ये सर्दी खोकला ही छोटी गोष्ट आहे, ही मानसिकता किती धोकादायक ठरते?
आपल्याला सर्दी खोकला म्हणजे असं वाटतं की फक्त 2-3 दिवस व्हायरल असेल आणि बरेच रुग्ण त्याला इग्नोर करतात आणि महिना महिना त्याच्यावर सहन करत जातात, त्याच्यासाठी काही इलाज घेत नाहीत की त्यांना असं वाटतं की आपोआपच ठीक होऊन जाईल. पण प्रत्येक सर्दी खोकला व्हायरल नसतो. काही सर्दी खोकला ॲलर्जीमुळे पण असतो आणि जोपर्यंत त्यावर यशस्वीरित्या इलाज केला जात नाही तो बसत नाही आणि वाढत वाढत जातो. सुरुवात काही लोकांची फक्त सर्दी खोकल्यापासून होते आणि ते जर त्यांनी इग्नोर केलं किंवा त्याकडे दुर्लक्ष केलं तर त्या सर्दी खोकल्याचं पुढे दम्यामध्ये रूपांतर होऊ शकते, जे की अतिशय घातक असते. दम्याचा त्रास जर एकदा सुरू झाला तर पेशंटला त्याचे ट्रीटमेंट लाईफ लॉंग घ्यावं लागते. म्हणून दम्याचे जे सुरुवातीचे लक्षणं असतात, जसं की खोकला येणे, सर्दी येणे, याकडे दुर्लक्ष करता कामा नये आणि तज्ज्ञांचं ओपिनियन घेऊन की सर्दी व्हायरल आहे की ॲलर्जीमुळे आहे हे कन्फर्म करणे आवश्यक असते.
रुग्ण भीतीने आणि घाबरून येतात तेव्हा डॉक्टर म्हणून तुम्ही कसं त्यांना शांत कसं करता?
बऱ्याचदा जेव्हा रुग्णांना दम लागतो किंवा श्वास भरून येतो त्यांना असं वाटतं की आता मी जगणार नाही. म्हणजे दम्याचा अटॅक, स्पेशली दम्याच्या अटॅकचे रुग्ण असतात त्यांना असं वाटतं की माझा श्वास आता बंद पडलेला आहे आणि माझा जीव जाणार आहे. पण वास्तविक पाहता त्याला दम्याचा अटॅक जो असतो त्याला जर योग्यरित्या हाताळल्यास आणि वेळेत ट्रीटमेंट भेटल्यास तो पूर्णपणे बरा होतो आणि रुग्ण एकदम सामान्य आयुष्य जगू शकतो. आणि रुग्णांना असं वाटतं की आपलं फुफ्फुस खराब झालेलं आहे की जे आता बिलकुल चांगलं होणार नाही आणि आपलं आयुष्य आता कमी झालेलं आहे. पण अस्थमामध्ये असं काही नाही. रेग्युलर इलाज केल्यास जसे सामान्य माणूस आयुष्य जगू शकतो तसं अस्थमाचा पण रुग्ण आयुष्य जगू शकतो.
फक्त यामध्ये काही गंभीर आजार जे आहेत की जे लाखातून 10 हजारातून एखाद्यांना होतात, जसं इंटरस्टिशियल लंग डिसीज म्हणून जो आजार आहे जो प्रदूषणामुळे होतो किंवा जे काही कापसाच्या फॅक्टरीमध्ये जिनिंगमध्ये काम करतात त्यांच्यामध्ये होतो किंवा ग्लासच्या फॅक्टरीमधल्या लोकांना विशेषतः तो होऊ शकतो. तर हे आजार जे आहे हे इरिव्हर्सिबल राहतात, म्हणजे हे जर काही लंग्सला डॅमेज झालेला असला तर तो आपण ठीक नाही करू शकत, पण पुढे जो डॅमेज होणार असते त्याला आपण वाचू शकतो. तर अशा आजारांवरही आजकाल आधुनिकरित्या उपचार होऊ शकतात आणि लंग ट्रान्सप्लांट हे पण आता मागच्या 5 वर्षापासून भारतामध्ये यशस्वीरित्या होत आहे की ज्या रुग्णांचे फुफ्फुस अतिशय गंभीररित्या डॅमेज झालेले आहेत किंवा खराब झालेले आहेत त्यांचे पण फुफ्फुस जसं किडनी ट्रान्सप्लांट करतात तसंच लंग ट्रान्सप्लांट पण मुंबईला किंवा हैदराबाद, आपल्या जवळपास दिल्ली वगैरे अशा ठिकाणी होऊ शकतो. त्याच्यामुळे रुग्णांना घाबरून जायची गरज नाही आहे. काहीही इलाज असल्यास त्यावर आजकाल सर्व उपचार उपलब्ध आहेत.
फुफ्फुसाचे आजार टाळण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी काय कराल?
सर्वप्रथम फुफ्फुसाचे प्रामुख्याने आजार जे होतात ते आजकाल जे वाढते प्रदूषण आहे त्यामुळे होतात. तर घरामध्ये राहून आपण जर फुफ्फुसाचे व्यायाम जसे की योगासने, प्राणायाम आणि जे फिजिकल एक्झर्शन म्हणतो आपण, सूर्यनमस्कार वगैरे, ज्यामुळे आपले श्वास फुफ्फुसाची कॅपॅसिटी वाढेल असे व्यायाम करायला पाहिजे. आणि बाहेर जाताना पण तोंडाला रुमाल बांधल्यास किंवा मास्क बांधल्यास बाहेर जे प्रदूषण असतं त्यापासून आपण वाचू शकतो. आजकाल सर्वच शहरामध्ये प्रदूषण आहे. आपल्या अकोल्यामध्ये पण प्रदूषण बांधकामामुळे म्हणा किंवा वाहनांमुळे म्हणा भरपूर आहे. तर बाहेर जाताना मास्क बांधल्यास आपण फुफ्फुसाला गंभीर आजारापासून वाचू शकतो. आणि त्याचप्रमाणे नियमित व्यायाम केल्यास दररोजचा ॲटलिस्ट हा अर्धा तास ते 1 तासपर्यंत ब्रिस्क वॉकिंग म्हणा किंवा रनिंग जसं जमेल तसं ज्या वयानुसार आपल्याला जमते ते केल्यामुळे फुफ्फुसाची क्षमता वाढू शकते, ज्याला आपण पल्मोनरी फंक्शन टेस्टमध्ये चेक करतो ती कॅपॅसिटी वाढू शकते.
डॉक्टर म्हणून समाजसेवेतून काय समाधान मिळते?
सर्वप्रथम जेव्हा मी पहिल्या दिवशी माझी प्रॅक्टिस सुरू केली, माझ्याकडे त्याच दिवशी 10 पेशंट आले होते. त्यामधला सर्व पहिलाच पेशंट जो होता तो दम्याचाच पेशंट होता आणि जो पेशंट मागील 6 ते 7 महिन्यापासून गावच्या डॉक्टरांना दाखवत होता, पण त्याला आराम मिळत नव्हता. आणि त्यांना कोणीतरी सांगितलं की फुफ्फुसाचे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे या तुम्ही. तर तो पेशंटला मी फक्त एकच दिवस माझ्याकडे ॲडमिट ठेवलं आणि जो जो आला त्या कंडिशनमध्ये जो होता तो जाताना मला आशीर्वाद देऊन गेला. सर्वात मोठा माझी अचिव्हमेंट तीच होती की पैसा तर या क्षेत्रातून सगळ्यांनाच मिळतो, पण जे आशीर्वाद मिळतात ते बाकी क्षेत्रापेक्षा मला काहीतरी वेगळं वाटते. मेडिकल फील्डमध्ये लोकांचे आशीर्वाद, लोकांची दुवा म्हणतो आपण, ते आपल्याला भेटते. तर त्यासाठीच समाजसेवा करणे पण हा या क्षेत्राचा खूप फायदा होतो. कॅम्प घेऊन बरेच जे गरजू रुग्ण असतात, जसे आम्ही मेळघाटमध्ये पण सेवा दिलेली आहे, ज्या लोकांना स्पेशलिस्ट म्हणून हे काहीच माहीत नाही की कोणत्या अवयवाचे स्पेशलिस्ट आहेत, त्यांना काही कळत नाही, पण त्या लोकांमध्ये आम्ही अवेअरनेस आणून सर्व प्रकारचे डॉक्टर तिथे जाऊन तिथे कॅम्प केलेले आहेत बरेच. आणि अजूनही काही दुर्गम भाग असे आहेत की ज्यांना बेसिक जे गरजा असतात त्यांच्या, साधे तापीचे औषधं पण तिथे उपलब्ध नसतात. अशा ठिकाणी आम्ही औषधी घेऊन कॅम्प वगैरे सर्व केलेले आहेत आणि आजकाल सर्वच डॉक्टर करत आहेत. सर्वच डॉक्टरांना आपले सामाजिक कार्य करण्यात त्यांना सर्वांना आवड आहे आणि त्यांच्या प्रॅक्टिसच्या व्यतिरिक्त त्यांना महिन्यातून किंवा की 15 दिवसातून जेव्हा वेळ मिळतो तर ते कॅम्प घेऊन गरीब रुग्णांची सेवा करण्यात त्यांना समाधान मिळते.
डॉक्टर असून तुमचं इमोशनल बॅलेन्सिंग क्रिटिकल पेशंट बघताना कसं करता?
जेव्हा आम्ही नवीन MBBSमध्ये होतो तर जेव्हा पहिल्यांदा पेशंटचं काही त्रास बघितला तर आम्हाला पण आम्हाला म्हणजे इमोशनली आम्ही पण वीक पडायचो. पण जसं जसं आम्ही पेशंट बघत गेलो आणि आपल्याला कळालं की ते आपल्याकडे इमोशनल होऊन येतात, त्यांना त्रास घेऊन येतात आपल्याला, तर आपण जर इमोशनल झालो तर मग आपण त्यांना ट्रीट कसं करणार? तर म्हणून आम्हाला थोडंसं स्ट्रॉंग राहून त्यांचा इलाज करून त्यांचं दुःख दूर करण्यासाठी इमोशनली थोडंसं स्ट्रॉंगच राहावं लागतं. आणि जेव्हा आम्ही सर्वप्रथम डेथ बघितली पेशंटची, जसं ICUमधले पेशंट जे असतात जे वाचू शकत नाहीत, तर पहिल्यांदा जेव्हा डेथ होते तेव्हा आम्हाला पण 3-4 दिवस झोप लागत नाही. जो कोणताही मेडिकल स्टुडंट म्हणा किंवा डॉक्टर म्हणा की जे फर्स्ट टाइम जे एखाद्या रुग्णाची डेथ बघतात तेव्हा त्यांना सुरुवातीला त्याचा त्रास होतो किंवा मन लागत नाही कशात, पण शेवटी आम्हाला नेहमी नेहमी ते पाहून थोडं स्ट्रॉंग बनवूनच इलाज करावा लागतो, नाही तर आम्ही पुढच्या रुग्णांचा इलाज कसा करणार. म्हणून इमोशनली थोडं स्ट्रॉंग राहावं लागते आणि तरच आपण चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करू शकतो.
सर, आपल्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण कोणता आहे जो आपण कधीच विसरू शकत नाही?
प्रॅक्टिस करताना जेव्हा कोविडची सेकंड वेव सुरू होती, दुसरी लाट जे की अतिशय गंभीर स्वरूपाची होती, त्यामध्ये एक पेशंट माझ्याकडे कारंजावरून आले होते. त्यांचं वय साधारणतः 42 ते 45च्या आसपास असेल. त्यांचे भाऊ त्यांना घेऊन आले होते आणि त्यांना कोरोना आहे असा आधीपासून त्यांना डाऊट होता आणि माझ्याकडे आल्यानंतर CT scan केल्यावर ते कन्फर्म झालं. सुरुवातीला तो जास्त प्रमाणात नसला तरी पेशंटला प्रायव्हेटमध्ये रूममध्ये ॲडमिट केलं होतं. त्यानंतर सर्व औषध देऊनसुद्धा त्याच्या शरीराचा प्रतिसाद येत नव्हता. त्यानंतर तो एवढ्या स्पीडने वाढला आजार की जे कोरोनामध्ये आपण स्कोअर म्हणतो, की सुरुवातीला त्या पेशंटचा स्कोअर 7 होता 25पैकी, नंतर तो 25पैकी 23च्या आसपास पोहोचला 3 दिवसातच. तर त्यानंतर त्यांना ऑक्सिजन खूप जास्त लागत होतं म्हणून मी त्यांना ICUमध्ये शिफ्ट केलं. आणि त्या काळात ऑक्सिजनचा प्रचंड तुटवडा होता जे की प्रत्येक हॉस्पिटलला भासत होता. आणि त्या ICUमध्ये शिफ्ट केलेलं असताना आम्हाला न्यूज आली की आता यापुढे ऑक्सिजन भेटणार नाही पुढचे 2 ते 3 दिवस, आणि हॉस्पिटलकडे फक्त पुढच्या 3 तासाचा ऑक्सिजन शिल्लक होता. नंतर ऑक्सिजन पूर्ण अकोल्यामध्ये प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कुठेच उपलब्ध नव्हता, म्हणून आम्हाला नाईलाजाने तशा पेशंटला गव्हर्नमेंटला म्हणजे रेफर करणेच हे होते ऑप्शन, त्याच्याशिवाय दुसरा कोणता ऑप्शन नव्हता. पण त्या पेशंटनी त्यांच्या भावांना सांगून ठेवलं होतं की मला 2 लहान मुले आहेत, त्यांची तू काळजी घे, मी तर काही वाचणार नाही याच्यामधून. तर जेव्हा ते त्यांचे शब्द ऐकले मी, माझ्यासमोरच ते बोलत होते दोघं जण, तर मला स्वतःला प्रत्येक पेशंटविषयी जिव्हाळा असतो, पण त्या पेशंटविषयी अतिशय जिव्हाळा निर्माण झाला की आता काय करावं, कसंही करून आपल्याला वाचवायचं आहे पेशंटला. तर त्यांना मी लगेच एका ॲम्ब्युलन्समध्ये घेतलं ज्यामध्ये ऑक्सिजनचा साठा होता पुरेसा, आणि त्यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटल akola येथे शिफ्ट केलं. तिथे गेल्यानंतर ॲम्ब्युलन्सची पण रांग लागलेली बेडसाठी, आणि काही पेशंटच्या ॲम्ब्युलन्समध्ये फक्त एक तासापुरता ऑक्सिजन शिल्लक होता, एक तास पुरेल आणि त्यानंतर जर ऑक्सिजन संपला तर पेशंट दगावू शकतो. तर आम्ही स्वतः वॉर्डमध्ये गेलो, त्यांचे भाऊ आणि मी, आणि तिथे बघितले काही पेशंट, सगळ्याच पेशंटला ऑक्सिजन सुरू होते, पण काही पेशंट थोडे स्थिर होते कम्पॅरेटिव्हली. तर आम्ही तिथल्या रुग्णालयाच्या प्रशासनाला विनंती करून जे स्थिर पेशंट आहेत त्यांना नॉन ऑक्सिजनच्या बेडवर शिफ्ट केलं आणि आमचे पेशंट आणि आमच्यासारखे इतर पेशंटला पण ऑक्सिजन बेड दिला. तर ज्या वेळेला त्या बेडवर शिफ्ट केलं त्यावेळेला पेशंटची ऑक्सिजनची लेवल जे नॉर्मल 98 असायला पाहिजे ती 37वर आली होती. आणि जनरली असं जर जास्त वेळ राहिलं 10 ते 15 मिनिटात पेशंट कधी पण हार्ट अटॅक होऊन जाऊ शकत होता. तर आम्ही त्या पेशंटला ऑक्सिजनच्या बेडवर शिफ्ट केलं आणि त्यानंतर हळूहळू पेशंटमध्ये ऑक्सिजनची लेवल वाढायला लागली, पण तरी पण श्वास कमी होत नव्हता. तर आम्ही ICUमध्ये शिफ्ट केलं आणि तिथे एक विंडोजवळचाच बेड होता, कारण की तो पेशंटने अतिशय हिंमत हारलेली होती. त्याच्या हिंमत हारण्यामुळेच आम्हाला असं वाटलं की हा पेशंट आज जातो की काय रात्रभरात. आणि त्यांना आम्ही खिडकीजवळचा बेड दिला जिथून बाहेरून त्याचे भाऊ त्यांच्याशी बोलू शकत होते आणि पेशंटला व्हेंटिलेटर लावून अधूनमधून त्यांचं जेवण करणे आणि पुन्हा व्हेंटिलेटर लावणे हे खूप डिफिकल्ट थिंग होती. तर असेच त्या पेशंटने 20 ते 25 दिवस हॉस्पिटलमध्ये काढून तो पेशंट हळूहळू सुधारणा दिसायला लागली आणि नंतर व्हेंटिलेटर पण निघालं पेशंटचं आणि ऑक्सिजनवर ठेवून पेशंटमध्ये सुधारणा येऊन पेशंटला डिस्चार्ज केलं काही दिवसांनी. तर त्या पेशंटचा जो प्रवास होता हा 20-25 दिवसाचा सुरुवातीला अतिशय दुःखद होता, पण ज्या वेळेला पेशंट त्यातून ठीक झाला आणि स्वतः चालत घरी गेला तर तो सर्वात सुखद अनुभव आणि अविस्मरणीय अनुभव राहिलेला आहे. त्यानंतर त्या पेशंटने आपल्या अनुभवावर एक सुंदरसा लेख पण लिहिला की माझा जीवन व मरणाचा प्रवास मी याच आयुष्यात बघितलेला आहे. तर तो लेख पण त्यांनी मला दाखवला, एका पेपरमध्ये त्यांनी दिला होता. तर तो माझा खरोखर आयुष्यातला अविस्मरणीय, सुखद म्हणावे की दुःखद हा असा अनुभव राहिलेला आहे. शेवट तर सुखदच झाला, पण सुरुवातीचे जे 20 ते 25 दिवस होते ते खूप म्हणजे स्ट्रेसमध्ये गेले असं म्हणू शकतो आम्ही.
आणि शेवटचा प्रश्न सर, नागरिकांसाठी आपण आरोग्याविषयी काय संदेश द्याल?
सर्वप्रथम आजकाल जे आजार होत आहेत दोन प्रकारचे मुख्य आजार असतात. एक तर इन्फेक्शनमुळे होणारे म्हणजे संसर्गजन्य आजार, ते जसं जसं आधुनिक होत चाललेला काळ ते आजार कमी होतात, पण एक नवीन प्रकार सुरू झाला आजारांचा ज्याला म्हणतात नॉन कम्युनिकेबल डिसीज, जसे की डायबिटीज, ब्लड प्रेशर, हार्टचे आजार, फुफ्फुसाचे आजार, प्रदूषणामुळे होणारे जसे अस्थमा, COPD. तर हे आजार जे आहेत ते हळूहळू होतात, याला सायलेंट किलर म्हणू शकतो आपण. आजकालचे जे आपण जेवण वगैरे बाहेर करायला जातो किंवा बाहेर काही खातो तर सर्वच ठिकाणचं चांगलं असेल असं नाही आहे. जसं तुम्ही रिसेंटली ऐकलं असेल की आता शासनाने जेवढे सिगरेट आणि दारू हानिकारक आहे त्याच्यावर तेवढंच बाहेरचं जे अनहेल्दी फूड असते ते तेवढंच आपल्या शरीराला हानिकारक राहू शकते. तर खाण्यापिण्यापासून सर्वात महत्त्वाचं डाएटच आहे पेशंटला. प्रॉपर जेवण चांगलं असलं, घरचं हेल्दी जेवण असलं तेच जास्तीत जास्त करावं. बाहेरचं खाणं ज्या ठिकाणी चांगलं हेल्दी नाही आहे त्या ठिकाणचं टाळावं. आणि सर्वात महत्त्वाचं व्यसन जे सिगरेट, दारू हे जे व्यसन आहेत हे आज ना उद्या कधी ना कधी आपले अवयव खराब करतील. सिगरेटमुळे प्रामुख्याने लंग्सच डॅमेज होते, ड्रिंक्समुळे लिव्हर डॅमेज होते. तर जे वाईट सवय आहे ते बाजूला सोडून हेल्दी डाएटचा पर्याय निवडावा.
मनपूर्वक धन्यवाद सर. आरोग्य हीच खरी संपत्ती असते हे आज आपल्याला सरांच्या वाणीतून कळलं. सर, jan abhiyan news चॅनलच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानते.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया, पाहत रहा jan abhiyan news.